महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी मनसेचा झंझावात दौरा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला जाहीर पाठिंबा दिल्याने वाशिम येथील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी वाशिम यवतमाळ लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचाराला झंझावात दौरा सुरू केला असून त्यांना विजयी करण्यासाठी धडपड करत आहेत. मनसेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष राजू किडसे पाटील यांच्या नेतृत्वात मनसे प्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज दिनांक 16 मार्च एप्रिल 2024 रोजी राजश्रीताई हेमंत पाटील यांच्या प्रचाराला झेंडा दाखवून वाशिम येथून सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अमोल लुलेकर, शहर अध्यक्ष रविभाऊ वानखडे, वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, कृषी सेना तालुका अध्यक्ष चंपतराव दिघडे, सरकार अध्यक्ष संतोष घोडे, शहर सचिव कपिल महाजन यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व मनसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.